तर जय महाराष्ट्र पब्लिक परिदक्षिणाला स्वागत आहे Aakash Sindhi vlogs. असल्या आवरून बिवरून कुठं चाललोय तर प्रसादचं लग्न तुम्हाला माहिती, कपडे बिपडे घेतले. आता बघा सगळं तयारी अशी आहे, आपण निघालोय. आता बघू लखन कोठावळे काय करतोय. ए डिक्की उघड रे. चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू देवीच्या आई जगदंबेच्या झाड. उशीर फक्त एका कारणामुळे होतो, ह्या लखनमुळं. की बसला इथं काम करत आणि मला म्हणलं चल चल चल, येड बसला इथं काम करत मला म्हणतोय जाऊ जाऊ जाऊ. अवघड लागलंय असं. तिथं आबी पण आलं नाही, नदी पण आलं नाही, मी पण आता उशीर झालाय मला थोडं, पण सगळ्यात जास्त उशीर आला लखनमुळे झालेलं आहे. का अक्कल वक्कल लोकमान्य टक्कल. चला आपलं जाऊ डायरेक्ट भेटूया देवीच्या मला.
वाघा एवढा फास्ट उचललंय मला, दोन मिनिटं वेळ दिली नाही का?
नदी. तर मित्रांनो, आपण आता निघालोय प्रसादच्या लग्नासाठी. कोण कोण आहे? लखन कोठावळे, अभिजित पवार आणि आपला इंजिनियर साहेब आणि मी मोहन. तर नदीमनी खर्च केला, दाबेली खाऊ घातली, दिलेत ना पैसे?
मीच का?
हा, आता जेवायचा खर्च सुद्धा नदीम करणार आहे, कारण पशाने त्याला तीन चार हजार रुपये देऊन ठेवलेले. दिलेत ना?
ओके, दिले पाच हजार दिले, पाच हजार.
दिलेत का? आय गेलं खरं सांग ना, तर आय गेलं परत म्हणून आय गेलं दिलेत का नाही दिलेत का?
स्वतः खर्च करणार मी स्वतः.
त्याला म्हणतात दोस्ती.
हा, बस.
मग आता कुठं थांबायची, कुठं थांबायची?
हा, येताना या.
बर बर चला तर मित्रांनो, दाबेली खातोय. तर निघालो आता रस्त्याकडे. आईचं बघ.
पाहुणे मंडळींना पुन्हा एकदा विनंती आहे, आपण जेवण केल्याशिवाय जाऊ नये. जेवणाची सोय या ठिकाणी लग्न मंडपामध्येच केलेली आहे. सर्व पाहुणे मंडळींना पुन्हा एकदा कृपया विनंती आहे की देशमाने परिवाराच्या वतीने आपली अतिशय उत्तम अशी भोजनाची सोय या ठिकाणी केलेली आहे. आपण जेवण केल्याशिवाय जाऊ नये.
तर आता इथं जेवायला थांबलोय. लय पैसे उधळले. होय? किती पैसे उधळले? होय? लय पैसा दिसतो ना त्याकडे आमच्या. होय? किती पैसे उधळले?
इंजिनियर माणूस आहे लाका ती, पैशाला माणूस असतो इंजिनियर.
गरीब गरीब माणूस आहे मी, गरीब आहे एकदम.
होय, किती पैसे उधळले?
नाही उदळे बाबा, काय पैसे करतो.
व्हिडिओ मध्ये आहे ना, लय पैसे उधळले.
मग आता बिल पण ह्याच्याकडनंच आहे. बिल देणार ना? अरे हा व्हिडिओ साठी तर हा म्हण.
बरं, हा देणार.
देणार मीच आहे.
हा.
लोकांना कळून दे फक्त तुझी लागा मी फ्री करतोय, देणार तुला काय
फोन आला.
फोन सकाळ धरणं फोन चालू आहे, सकाळ धरणं.
फोन चालू होते. लावू उचल की.
बघा फोन, बघा कोणाची.
नाही, संपलं, संपत आलंय, चार्जिंग संपत
गर्लफ्रेंडचा फोन आहे का? गर्लफ्रेंडचं का?
दुसरी बायको ठेवली म्हण की तुम्ही.
किती किती लग्न झालं?
पा
लाव की चार्जिंगला इथं. पण खातोय, खा रे. पैसे दे इथं झाल्यावर जेवायचं. स्कॅन करतो का? इथं काय मटन थाळी, इथं चिकन थाळी, ही मटन अ, मच्छी थाळी आणि ही व्हेज आप्पासाठी. पैसे आणलेत का नाही तू?
आली आली.
ए ए ना दे.
अरे, व्हिडिओ टाकू नको बाबा, गप बस.
हे असले इमानदार नाही लागा. चालू राहू दे, चालू राहू.
बंद केला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.